आहे की नाही? दाय गाय दान केली तिच्यावर आपला अधिकार राहिलेला नाही. तसं तुम्ही लग्नामध्ये कन्यादान करतात, दान कराय गे ना मग दान करेल वस्तूवर आपला काहीच अधिकार नाही, बरोबर आहे की नाही? सुख दुःखसाठी ठीक आहे भाऊ, दोन चार दिवस मग एकदा फोन करी तपास करणं, पण काय काय वायबार माया आहेत ना, दिनभर मग तीन दाव फोन करते, बहीण तू काय खादं का, तुला कोण काय बोलणं का, आ माट टाकीन तिले, काय गरज आहे? आणि खरं सांगू का, जवळजवळ या घटस्फोट आणि फारकत्या वैरायनात ना, राग नका दर्जात बहिणीसून, <laughs> या घटस्फोटने फारकत्या वैरानात ना जास्त करीश नाही, फक्त या सुनबाईन्या माया ज्या आहेत ना या माईशनीच पोरीस ना सत्यानाश करेल, जास्त करीश नाही. काय मत आहे तुमनं? आकू सांगू का तुम्ही? हा मा पण असं मटेरियल गण मी अखेराच सांगतो तुमल्या. तुम्ही जवळ माहेर ते निघतेस ना बहिणीवर, प्रत्येक बाईवर मी माझ्या बहिणींना पण हेच सांगतो, जवळ माहेर माई निघतेस ना तो भाऊ जायला सांगतेस, वहिनी देख मन बापले सकाळी मग नाश्ता करा सवय, सकाळी मग नाश्ता दे देत जाय, मग थंडी ना दिने चहा दे देत जाय मन मायले सांगतास ना भाऊ जायले, सांगीस नाही येतेस ना तुम्ही. तुम्ही तुमनी भाऊ जाईन करते ना अपेक्षा ठेवणार, मन बापले टाईमवर चहा दे देत जाय, मन बापले नाश्ता दे देत जाय, मन बापले जेवण दे देत जाय, तुमले भाऊ जाई करते ना अपेक्षा शे ना, तीच अपेक्षा तुमनी ननीनले बी तुमना करते शे बहिणीवर. आणि जर कधी तुम्ही आता सासू सासरासनं कर नाही ना, जुना लोकेशने म्हणे शेजीन उसनवारी या ते लेवून या ते देव, जुना लोकेशने आको एक म्हणे सुईन मागे चुलान मागे, तुम्ही जर आतले सासूले जर का गोमाल गोमाल करा ना, तुमनी सुनबाई तुमले कुमचाळ कुमचाळ कराशिवाय राहा नाही. हा फक्त सासू असले बी सांगस तुम्ही बी जरा असे धीर धरत जावा बहिणीवर, त्याच ना संसार आहे त्यासले पटीन ते करू द्या, पण काय काय मत आरिसले बी आगाऊपणा करा, माय हो अशी उलगावस्ती तेल ती अशी पाणी गत तुला काय शिलगिजले नाही का त्या तेल मा मरी जाशी का तू, ते करी ना तीन ते ना तुला काय काम पडावशे, माय हो चहा बी निरका दूध नीच ठेवस ती, तुला बी दी ना ती ते निरका दूध नी चहा. काय काय मत आरिसले बी उजी बारीक देखान सवय मनीषने सत्यानाश वसाव, एका ते टाई वाजत नाही. हो सासराला देखील सुनबाईन पदर लेवायला पाहिजे, आपला धर्म आणि संस्कृती, सासराला देखील पदर लेवायला पाहिजे, पण सासरा बी तसा पाहिजे, बरोबर आहे की नाही? सुनबाईना सासऱ्याच्या समोर जाऊन पदर घेऊनच गेलं पाहिजे, ही आपली संस्कृती आहे. पण सासरा बी तसा, पहिला सासरा इथला भारी होतात ना, सुनबाईंसमोर आहे ना बायकोंसंगे सुद्धा व्यवस्थितच बोलेत, तोल नाही जाऊ देत चावय मा नाही हो, मन सुनबाई ऐकी राहिनी काय विचार करी, मन सासरा वाय बारशे माय, म्हणजे सासरा बोलायला सुद्धा तारतम्य राखेत पहिले सुनबाई देखीच नाही, एवढा येरायरनी मर्यादा होती. हा ते इथलं उलट होई गे, थंडी ना दिन मा ती सुनबाई लाकडे लावत चुलाले ना, आव भाऊ नाईट पॅन घाले ना अंग शेकस, ओ आप्पा ती कवय पदरली रे, ओ काका तू नाईट पॅन घाले ना अंग शेकी राय ना, आई बहीण कसाल पदरली तुला देखी नाही.
एककडे ते कस काय अपेक्षा ठेवायला चालेल हो. हा, आपण बी नेम राहायला पाहिजे. हा, दुसऱ्याकडनं जी अपेक्षा ठेवतोय ती आपणही दुसऱ्याची कोणाची तरी अपेक्षा पूर्ण करायला पाहिजे, नाही का? हा, कुठे होता आपला विषय? भजन करायला पाहिजे बुवा असं. महादेव ना मंदिर लागून चालना जायलाच होता आपण. म्हणजे देव करती बहिणी म्हणून तुम्ही तुमनं मंदिर बांधले तुमनेच पूजा करू असं वाटच मला. खरंच ना, खरंच बरं का. सटाणा सिटीचा माहोल आहे, सिटीचा भाग आहे, पण मला खरंच स्वाभिमान वाटतोय. सगळ्या बायांच्या डोक्यावर पदर आहे हे बघून मला आनंद वाटला. म्हणजे तुम्ही सिटी मारायशनी सिटी मारायशनी सुद्धा आपल्या संस्कृतीले टिकाडी ठेलशी हाही महत्वानं शे. आणि बहिणीवन डोकार पदर राहू देत जा बरं, कारण तुम्ही घरमा नेसान साडी तुम्ही खूप वैगे सहाशे रुपयान साडी होईल, पाच सहाशे रुपयांनी, बरोबर आहे ना? सहाशे रुपयान साडी, सहावार साडी सहाशे रुपयांनी, सहावार साडी कितला मीटरनी रास? सहा मीटरनी, बरोबर आहे ना? पदर कितला मीटर ना? एक मीटर ना. म्हणजे सहाशे रुपयान साडी जर शंभर रुपये मीटर कापड पड राय ना, तर पदर एक मीटर नाही तो कितला रुपयाना पडणार? शंभर रुपयाना. पण शंभर रुपयाना पदर जर डोकावर राहणार ना, तुम्हाला बापनी करोड रुपयांनी इज्जत वाढायचा असतो पदर.
वा वा.
मनीषीने ना डोकावर पदर लिहिले, नऊवार साडीवाली एक बी बाई पदर पडू देणार नाही देखील तुम्ही. अर्थात सहावार साडीवाल्या बाया बी नाही पडू देतीस, पण काय काय बहिणीस ना नाही राहते तिथल्या सांगास पदर लिहिलेत जा बहिणीवर, पदर लिहा मग काही नुकसान नाही. मला सांगा, पदर लेता लेता नाशिक जिल्हा मग सतरा बाया मरी ग्यात बुवा, असा उन्हा का पेपरले? हा नाही ना महाराज, पदर लिहा काय काय खराब शे? शिलगायले हो डोकावर काय फरक पडणार? तो का अडीच तीन क्विंटल न वज वाघ नाही का तुमले? पदर टाकले हो बहिणीसोन. हा, डोकावर जर पदर आहे ना ना बाई भारी दिकस हो. हाकू सांगू का अजून काय घुसेल नाही बा तुमनाकडे, तुम्ही बटा पदर लेणाऱ्या बाया दिख राहणार, हाकू नवीन फॅट घुसेल येते, आपलं वस्त्र सोड दे ना बाईसने, आता गाऊन घालतीस बाकीने बाया. मला अजून सुधरी राहिना नाही ते कथाईन उनस आला ते फॅट. बहिणीवर तुम्ही गाऊन घालू नका असं म्हणत दुमत नाही. जर काही सुखदुःख असेल, शरीरले काही त्रास आहे, काही व्याधी आहे, नक्कीच घाला. आणि काही काही औषध रास बुवा घाला नाही बहिणी सोन गाऊन घालीत लेत जा, पण मग रात पाटण्या बाहेर नका निघत जा, कारण साडीवर जिथली बाई सुंदर दिकस ना ती गाऊनवाली बाई नाही दिकस. गाऊन घालेल बाई कशी दिकस सांगू का तुमले? आपण पहिले बाजरी पैरूत ना, बाजरीच मा चिडा उडावाला नाही का लाकडे गाडी देऊ, त्या गाऊनवाल्या बहिणी तशा दिखतीस माले. तुम्ही नका तुम्हाला सुंदरतावर नका पाणी फिरावं जावं चिडीच वन, तुम्ही मजान्यात दिखतीस चुरेडासनी माईक. हा साडी नेसो मस्त, आणि समजा गाऊन घालायच घ्या ते घरना बाहेर निघाल नाही, नाही ते तुमले दकीच नाही कच्चा हिंमत ना माणूस मर जाईना.
हा मनीषीन साडी नेशीनेत बाहेर निघा ना बहिणीवर. हो भारी वाटत साडीने बाई, बरोबर आहे की नाही? लगन मा जातेच बहिणी तुम्ही. गरीब मा गरीब बाई सुद्धा हजार रुपयान साडी नेसस, गरीब मा गरीब मजुरी करणारी बाई. हो आकू सांगू का, जर श्रीमंतनी बाई होती पाच सात हजार दहा हजारने साडी नेसस. साडी तुम्ही कमीत कमी हजारपासून सुरुवात होस लगीन मगाला नेसानी साडी हजार दोन हजार पाच हजारनी साडी. बरं मला सांगा, पाच हजारनी साडी नेसस माईन पदर तिरपा करीन खोशिलेस आणि पंच्याहत्तर न फडकं गुंडाई गुंडाई फिरस येडी बानट सुरूत नाही. हा येडी नाही ते काय, हा ते थंडी मा गुंडायले ते ठीक शे बुवा, पण दहा दहा हजारण्या साड्या नेसती पदर तिरपा कोशिले तीस आणि पंच्याहत्तर न फडकं गुंडायले ती येड्या बानट. हा एवढी मागी साडी मस्त पदरले हो डोकावर ते राय ना, तेवढं बरं आहे तुम्हाला. इकडे सटाणा बाग मग बट्या बाईस ना पदर देखील बाकी ना सट केलं तर वरचा नीच दकार ना हो माय टाक हो बहीण, आणि टाकीतले हो बहिणी डोक्यावर पदर. हो डोक्यावर पदर काय शिकवण देतो सांगतो तुम्हाला, आपली संस्कृती काय आहे. डोक्यावर पदर, डोक्यावर पदर आलेल्या अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर. मागे राष्ट्रपती झाले आपल्या खानदेशातल्या सुब खानदेशातली मुलगी प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती झाल्या, पण राष्ट्रपती होत्या तरी एखादा फोटो दाखवा प्रतिभाताईचा, असा पदर खोशेल होता का पदर पडेल होता, एखादा फोटो शे का? राष्ट्रपती बरं, राष्ट्रपती होती बाई तरी सुद्धा पदर पडू दिना नाही. आता मन बहीण बचत गटनी मीटिंगले जा आणि पदर कोचीन जा, ओ काकू तू बचत गटनी मीटिंगले जाय राहिनी ओ चिडी. हा राष्ट्रपतीने पदर पडू दिना नाही आणि बचत गटनी मीटिंगले जा साहेब बहीण पदर तिरपा कोशिनी बानर सुरत नाही. मस्त पदर लिहिलं बहिणीवर, हा चांगला पदर लिहिन राह. आता तुम्ही स्तुती करसो मी, तुम्ही सिटी महाराजने सुद्धा पदर पडू देई नाही राहणार, कितल्या भारी बाया शेत बिचारा. ज्यास ना पडेल होता त्यासनी कडे म्हणजे आनंद नाही. हा तुम्हाला भजन गायला सांगितलं होतं, कोणी कोणी भजन गायलं बरं खरं सांगा, शपथ आहे खोटं बोलायचं नाही. तुम्ही सुद्धा बहिणीवन बसेल बाया कमीत कमी हजार दीड हजार बाया शेतीस, हजार दीड हजार बाया शेतीस. तुम्हाला आवाज कितला यायला पाहिजे होता. तुम्हाला जर चुलत भावनं डिकरानं फुई भावनं माम भावनं कोण लगीन राहणं पंधरा बाया आखा गाव झोपू देतीत नाही बहिणीवन तुम्ही. त्या लगीन गाणं म्हणाला आई करतीत नाही, आई देवनं भजन होतं, आई देवनं गाणं होतं, देवनी स्तुती करणी होती, अरे जोरात म्हणायला पाहिजे होतं, बरोबर आहे ना? देवनं म्हणान सांगा अरे म्हणतेत नाही म्हणे बहिणी.
एक बाईले मी हरिपाटले चालना गो बाबा, कीर्तन होतं म्हणा सप्ताहमा, हरिपाटना टाइमले गो मी हरिपाट मा उभा राहू, मी बी आगाऊच शे, मला पावट्या घेऊन गैरी सवय शे, मी हरिपाठ चालना कीर्तन चालना म्हणा नाचाना सुरू रास. काकूल म्हणता हरिपाठ मा नाचना काकू नाही म्हणे महाराज, म्हणता का बं म्हणे, म्हण सासरा उभा शे म्हणे, म्हणता हरिपाठ मा काय सासरा नडस नाचिले त्यात नाही म्हणे महाराज, म्हण सासरा काय म्हणेन, म्हणता मर्यादा आहे बरोबर बाईले. आणि नेमका ते संपर्क वाढी घ्यात माल नेमका तो ना एक भाऊनी माल पत्रिका दिनी मित्र समजीशीन भाऊ महाराज आपला जवळ नाव घ्यात बाबा लग्नाला या म्हणे, माल बी तारीख नाही होती मी हाडत ना रातले जाई बसनो आणि बॅन माशी नाचे म्हण बहीण ती बहीण हरिपाठ मा मन सासरा उभा आहे सांगणारी, त्या बँड माशी नाचे ना सासरानं बी छातीनं बिल्ल मोठ टाकाल करे. आणि त्या बँडवाला गाणं कोणतं म्हण राहतात, ए कोण गावनी ये भिलीन कोण गावनी, तू कोण आहे कोणता गाणावर नाची राहिनी येडी काय बी नाचस. हा बँडवर बी नाचायला पाहिजे पण मग त्या गाणा बी देवना पाहिजे. हा काय काय आमना वारकरी बी नाचतस ना, हे विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला. माझी मीराबाई नाचली हो नाही का, पायात घुंगरू बांधून नाचली. अरे स्वतः माझा जगाचा मालक नाच नाचला. नामदेवरायांनी कीर्तन करावं, जगाच्या मालकानं नाचावं, किती नाचावं, नाचता नाचता देवाचा गडला पितांबर एवढं नाचावं.
देवाचा गळा पितांबर.
मग आपण काय लाजायचे नाही का, आपण सुद्धा नाचलं पाहिजे, आपण सुद्धा भगवंताचं गुणगान गायले पाहिजे. आठे मनाला अजिबात आयगाई करू नये. पण आठे मनानं सांगा का या बहिणी बी म्हणतीत नाही आणि त्या लगींना गाणं म्हणाला आयगाई करतीत नाही. बरं त्या लगींना गाणं काय मीराबाईना लिखेल नाही, काय जनाबाईना लिखेल नाही, कोणता संतसना लिखेल नाही, अख्खा लब्बाड गाणं राहतात. आदिवासी लोक तुमच्याकडे राहतस का? <clears throat> आमनाकडे आदिवासी लोक आहेत ना, त्यासले साधा म्हणतस, पण त्यास नाही ना भाव इथला चांगला. लगीनना गाणाच मा सुद्धा देव म्हणतस, देवना गाणं म्हणतस त्या लगीनमा सुद्धा, कारण त्या मारुतीरायना मंदिरावर जातस ना नैवेद्य देवाले, तरी सुद्धा त्या आदिवासी लोक देवना गाणं म्हणतस. तुम्ही त्यासले ना हलका म्हणतस काय काय लोके हलका बारी ना, ते विषय नाही वारकरी संप्रदाय मा माणूस आहेत जाते आणि खास करी वैष्णव मज या जातीचे मज भेटो कोणी, हा वैष्णव हाई जग जातचे, पण काही काही लोक जातीपाती देखतस त्यासनासाठी त्यासले हलका समजतस होतीन, पण आहे ना त्या लोके हलका नाही, त्यासना लगींना गाणास मग सुद्धा देवरास.
भेटो कोणी.
सांगू का, ए उठरे उठरे हनुमान तुले मानस लगीन घरणा न्यूतान तुला देनास, असाच गाणं राहत ना त्यास ना, त्यास ना गाणास मा बी देव आहे. आणि आपला गाणं <laughs> आपला गाणं कसा राहतो बहिणी, कोणी टाकी अंगण मा खाट शिलगाई देतून खाटले चेटाड दे राखेल टाकेशीन, कोणी टाकी अंगण मा खाट शिलगाई दे म्हणत राखेल टाकेन चेटाड दे चेटाडी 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 दे, कोणी टाकी अंगण मा खाट.
आकू तेच ना खेचर ना गाणं ऐका अण्णा साहेब, निखिल बाबा त्याच ना खेचर ना गाणं ऐका. मन गलीमा लगीन होतं, मी बाहेर पडी पडी ऐकी राहीन तू त्यांना नेऊन भाऊ ना खेचर ना गाणं. <clears throat> हे वांगा मा वांग डबल वांगण कोणती मारी येवन लेऊ फट टांग म्हणतो ओ म्हणा बापरे, हे असा गाणं म्हणेल कवय देव बेटी बहिणी होन. हा हा को सांगू का तुम ना गाणं म्हणा मग सुद्धा रात पास कर रात पास करले जस मी. कोण पडी व बेमार डॉक्टर देखने को आया, दादर पैरील्या ग रंग मारती. तुमना गाणा या गाणं म्हणावर कवय देव बेटी बहिणी म्हण. या गाणं म्हणू नका असं मी म्हणणार नाही. त्या लगींना गाणं आहेत ती आपली रूढी आपली परंपरा आहे ती पण टिकवायची आपल्याला. आपल्या खानदेशाची ती रूढी परंपरा आपल्याला टिकवायची, ते बुडू देणं नाही शे. पण <clears throat> त्या जेवढा जोरमा म्हणतस ना त्या गाणं तसाच आठवी देवना गाणं म्हणायला पाहिजे असं म्हण म्हणणं शे. तुम्हाला लगींना गाणं बरोबर अख्खा खरा राहतस का त्या गाणं? तुम्हाला त्या लगींना गाणं खरा राहतस का गौरव बाबा? अख्खा लबाड राहतो बहिणी म्हण. सांगू का तुमले? तुमनं ते एक गाणं आहे आखो, नवरीना बाप घोडे उना वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना. खरं रास का बहिणी म्हणते? ओ मोती पैरत उना बहिणी वन, खरंच मोती पैरत असतो. नवरीना बाप घोडे उना आणि वाजा गैरत उना आणि मोती पैरत उना, खरं राहते लबाड. एक नंबरनी लबाड जात रासाई तर बाईचने मोती पैरत उना तो तो याज ना बोचकत बाचकत उना नाही माय सांगस मोती पैरत उना लबाड. खरं तर मी जे पण सांगतो ना ही विनोद म्हणून बोलतो बरं माया हो, अजिबात मनावर घेऊ नका. आणि खरं सांगू का पुरुष मंडळी ऐका, आपल्या कानादेशातल्या सगळ्या महिला, मी बोलतो ना मी बोलतो ना तर सगळ्या महिला ॲक्सेप्ट करतात आणि हसून बिचारे गोड करून घेतात. हे काय आहे माहिती आहे का? मुलगाने जर मायकडे भाकरऐवजी काकर मागितलं तरी सुद्धा माय भाकरच देते. म्हणजे काय ना, मुलाची भाषा फक्त मायला कळते आणि कदाचित मी खानदेशाचा पुत्र आहे आणि ह्या माझ्या माया आहेत म्हणून गोड करून घेतात. हा हाय मायनं पोरग बनीशी तुम्ही कितला बी लाडमा बोलल्या ती सहीनच करल्यास, नाही ते तुम्ही बायकाशले बोली दा का तीन दिन लगू टाइमवर जेवण भेटाव नाही तुमले मन अख्खा जिरस, कारण मी पोरे आहे. मी तुम्हाला बोलेल एवढा मोठा नाही आहे, पण खरं तर सांगू का रविकिरण महाराज एवढा मोठा नाहीये तुम्हाला बोलेल एवढा, पण एक विनोद म्हणून बोलतो. तुमचा अधिकार किती मोठा आहे सांगू का? नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, नारी की निंदा मत करो यारो नारी रतन की खान, जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान. हा अधिकार या मायचा आहे.
मी तुम्हाला बोलेल एवढा मोठा नाही आहे, पण एक विनोद म्हणून बोलतो. आणि आपल्या काना देशामध्ये ना थोडंफार मजाक कराशिवाय हसायला भेटत नाही, आणि मी थोडं मजाक म्हणून बोलतो. तुम तुम्हाला बोलेल एवढा मी मोठा झालेला नाही, विनोद म्हणून बोलतो. आणि आपला खानदेश मायना मजाक मस्ती करतस. सग्गा काका जरी चौकमध्ये दिकना ना डिकराले तरी सग्गा काका डिकरा सांगस, काय रे बेटा कथा पिराय ना, ओ भाऊ मी तुना काका आहे रे आप्पा. हाय त्याला बी माहिती, पण एक विनोद म्हणून बोलतो तो. तसं तुमचा अधिकार मोठा आहे मला माहिती, मी बोलेल एवढा मी मोठा नाहीये, पण एक विनोद म्हणून बोलतो. बोलू ना माया, हो बोलू ना, दका हा म्हण राहणार बिचारे. आणि तुम्ही सांगा ते बरं घर जाईस नाही, राग नाही धरत ना बहिणी, हो पक्क ना? खरं सांगू का, तुम्ही लबाडच राहतेस, पण नुसतं गाणाच मध लबाडी असं नाही, घरमा सुद्धा लबाडी राहस. तुम्ही दिनभर याना पाहिन त्यांना पाहिन बोचकी बाचकी की जामा पैसा टाका, संध्याकाळी कुंटील शर्ट टांगी द्या आणि जेवण करीन तुम्ही झोपी घ्यात का, तुम्ही झोपनात का तोय मन माईन ड्युटी चालू असतो तुम्हाला केसा जामला नाही, तुमना टीएल पैसाच मेन पाचशे उपाड देस. तुम्ही सकाळ मग चेक करता बाईला विचारता काय रे मन केसा मग पाचशे कमी देखील राहणार माले, आको वरते वजन रास. हा मोबाईल काढा मग कुठे पाट टाकावा देऊन तुमले काय सुमारा नाही हो म्हणा बापरे बटा बरोबर राय घ्या पाचशेच गई घ्या इथला येडाशे मी. <clears throat> Maharaj पण पॉइंट नोट करा, जे जे खरं आहे ते खरं आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. हाय my तुमना की सामान पाच पाचशे चोरस, पण इतकी प्रामाणिक रास. तुमनावर जर काही संकट होना ना, तुमना चोरीना पैसाच ना सोनं बनायला जाऊ द्या, मायर न बनायला सोनं सुद्धा तुमले दिदेस, पहिले तुमना दुःखानं निवारण करल्या मना देखत शे. एवढी प्रामाणिक रास, एवढी प्रामाणिक रास मन माय, तुमना दुःख नाही सहन वसाई मायले, बडं सोनं काढदेस मोठा का पहिले तुमना काम करले माल बनाय दिजात नंतर. पण हुशार माणसेसनी बाईस पाहिन उचललेवानीच नाही. कारण म्हणा दोंडायचा मा एक मित्र आहे, मनकडे येऊन म्हणतं काय रे भाऊ इथला दुःखी दिकी राहणार, इथला चेहरा उतारीन का बो बसेले शिलगाव रवी महाराज म्हणतं काय हो ना, अरे रविकिरण बाबा बाई पाहिन खतले पैसा नव्हता सात हजार रुपये लेवा घ्यात. म्हणतं मग काय जाय, अरे भाऊ म्हणे अठरा हजार फेडाय घ्या, तीन वरीच जाय ना फेडरा तरी अजून नऊ हजार बाकी सांग राहिनी म्हणे. माले सुधरी नाही राय ना, मी कोणती बँक मा लोन लेवाय गे भाऊ मागाई. म्हणतं तुला मरस तो पेन नाही आता पिटाव नाही भाऊ, तू पहिलेच हुशारी धरायला पाहिजे, आई बँक मा कधीच लोन लेव नाही भाऊ, आई मरस तो पिटत नाही रे आप्पा. हो महाराज नुसतं गाणाच मला बाडी संसार मला बाडी का हा रडामा सुद्धा लबाडीचे.
तुम्ही गाड्या करीश नाही जाते बहिणी म्हण म्हातारा म्हातारी मरानंतर गाड्या करीश नाही जाती सुमे त्या म्हातारांकरता किंवा म्हातारींकरता तोंड जाकीन रडते ते खरं रास का बहिणी सोन? ओ तोंड जाकी रडणाऱ्या बहिणी सोन खरं रास ते लबाड. त्या म्हातारा जर इथला जीव रासतो ना मग उतरतीच तर त्या ड्रायव्हरले का बा सांगते भाऊ मन चप्पल मधला सीट मग घाल दे भाऊ. हा एक नंबरने लबाड जात रासाई ततान्या बाईसनी. आटे बट्या बहिणी चांगल्या दिक राहणार बिचाऱ्या. आणि रडणं सुद्धा शिकणं ते आई माय पाहिन शिकू, रडणं तरी शिकणं ना आई माय पाहिन शिकू. इथलं भारी आहे ना महाराज, कितला का बेकार म्हातारा मरे ना बारी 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 रडस मन माय. आणि रडा माय एकच नंबर. आणि तरुण बहिणीसले बी सांगत बरं का बहिणी होऊन रडणं शिकेल्या. जी बाईल रडतायस ना तिने इथलं वजन रास खायले येऊन ताटसार काय देऊ जिलपटणी ती दोयास करीन, हांगोड करीव बाथरूम माय निघेव जिलपटीन ती दोन दोयास करीन. आणि जी बहिणीले रडतायस नाही तीन दिनभर चहाच राहून कब्बशा दोय राव. मनीषीन तरुण बहिणीले सांगत तुम्ही रडणं शिकिल्या, रडताव ना बयान वजन महाराज बाई. आमना दोंडायचा मा प्राध्यापक मरणा, प्राध्यापकनी बायको बी प्राध्यापिका होती. आता त्या सर मरानंतर मॅडम रडेत फुंडी फुंडी रडेत गली आली नाही बाया जमावण्यात म्हणे मॅडम असं फुंडी फुंडी कितल्या बी रडण्यात ना पटणार नाही म्हणे, मग सबदे सबदे रडा म्हणे मॅडम. हा ते मॅडमले रडताय ते रडी मॅडम, पण आता बाया सांग राहण्यात नवरा मरेले लोकेशले पटायला पाहिजे मी रडी राहणू म्हणे सबदे सबदे रडा. मॅडमनी रडायला सुरुवात करी, सरनी करता नवरा प्रोफेसर आई बहीण प्राध्यापिका, आणि सरनी करता नवरान करता आई बहीण रडे. आप्पाव ओ बाई माझा आप्पाव म्हणत नको तू नको रडू, आम्ही तंगडील दोर बांधी फेक दिसत लागे ते या माऊली, तू रडूच नको काकू नाही ते आप्पान पहिले उपडी जाशी तू. नवरान करता असं रडणं पडत व बाई माझा आप्पा म्हणता नको तू उपडी जाशी ना, तू रडूच नको. रडता सुद्धा यायला पाहिजे. आणि जी बाईल रडतायस ना इथलं भारी सपाडस ना, इथला भारी काटा काढलेस ना. हा आमना दोंडायचा माय दोंडायचा ना नाही सांगायला चाला व्हिडिओ वैराने आई अशी उपाय मग काय दोंडायचा ना सांगायचा, दोंडायचा ना चार पाच धरला गरुनात म्हातारा तू अख्खा दोंडायचा आणि एक लाई म्हणे रविकिरण महाराज. आता मी दोंडायचा ना नाही सांगत तताना सांगत मन बी कोण राहत नाही तताना. एक म्हातारी ना मला फोन ना म्हणे रविकिरण महाराज म्हणता काय म्हणे तून काकान तब्येत सिरियस आहे भाऊ म्हणे, तू ये आणि पंधरावा अध्याय वाची जाय म्हणे. पंधरावा अध्याय कधी वाचना पडस माहितीये का? जो माणूस किंवा बाई सिरियस आहे भाऊ दोन चार तास मग मरावशेत किंवा दिवसभर मग मरी जाणार आहेत त्यांजोडे पंधरावा अध्याय वाचना पडस. मला म्हणतं काकान तब्येत जास्त सिरियस होई म्हणे मावशीन बोलावं म्हणतं. मी तटे गहू तो काका ती मावशीला सांगणार ए त्या फ्रीजवर फुटाना पडेल त्या दी देव म्हणे. ओ म्हणा बाप रे, आणि आई बहीण ते पंधरावा अध्याय वाचायला राहिली. म्हणतं काकू अहो काका ते फुटाना काय राहणार कवय मरी म्हणे भाऊ अहो दिनभर मग तीन टाइम काज म्हणे. हो म्हणा बाप. मग म्हणतो तू पंधरावा अध्याय का भाऊ वाचा शिलगा याल काढ बट गंध घर वास मारस अहो घर मग कास म्हणे काटवर बटी बटीच खास आणि बटी बटीच खास म्हणे. अहो मी समजी गो बटी बटीच खास आणि बटी बटीच हा बट गंध घर वास मारस म्हणे भाऊ याला पंधरा अध्याय वास काढ म्हणे याला पटकन म्हणे. म्हणता अहो फुटाना का तीन टाइम अर्धे अर्धी भाकर कारण अहो मराव नाही काकू आवाज बशी बशी मुकला दिन खाई म्हणता. आणि नेमकं सहा महिन्यानंतर म्हातारा मरणा बुवा, म्हातारा मरणार मग म्हातारी रडे मना राम व माय म्हणा राम बिगर बट गरज सुन लागस ना मना देव. बाई म्हणतो काय लबाडे बाय दल्ली होता तो तो भाकर काय तरी काढा मागे लटकेल होती पंधरा अध्याय वाची टाकशील गाव म्हणे काढ याल म्हणे. आणि मरी जावानंतर सांग रान ती तुमना बिगर घर सुन लाग इथली लबाड जात रासाई ततान्या बाईसनी. तेवढं बरं आठेना बाया चांगल्या आहेत बिचाऱ्या. मी पटत तताना सांग राहू कारण नव्वद टक्के रक्कम आट केली म्हणे. तुम्हाला सांगतो बरं हा हे विनोद म्हणून सांगतो पण मला जो खरा संदेश द्यायचा आहे तो लक्षपूर्वक ऐका. हा, मला बी टाइम न बांध राहत नाही. चाल देऊ का चाल देऊ का म्हणजे तुमनं म्हणणं असं आहे तू दाढी का शिलगी जाय ना आमनी बिडी चेटाले होते बो माऊली बाबा बेकार काम आहे लोकेच ना. बरं काय हरकत नाही तुम्ही बसायला तयार आहे तर मी बी सांगाल उभा बा आपले काय नाही. फक्त इथलं आहे गौरव बाबा आयोजक तुम्ही आहेत ना म म्हणजे नियोजन तुम्ही करेल ना हम्म. तर एवढं ध्यान मा ठेवजात महिन्यानी जी पगार रास ना त्यानापेक्षा ओव्हर टाइम ना जास्त लागतस. नाही बा उगाच केला इशारा जाता जाता. रडामा खरंच बहिणी होऊन तुम्हाला कोणी हात धरणार नाही एवढी प्रामाणिक रास मनमाय. काय काय बाया ना रडामा बोजाय ना सुद्धा काटा काढले तीच. एक म्हातारी मरेल होती म्हातारी ना प्रयत्नाजवळ माऊली बाबा आजूबाजू बसेल होत्यात पोरी. काय काय आगाव राहतेच दाखली बलती आगाव होती त्या गरमा म्हातारी नांदेर. ती लाणी सांगे मनी सीता व माय मनी सीता का जंगल न पाखरू वतना मनी माय मनी सीताले कोणी जेऊ खाऊ घाले नाही ना मनी माय. त्या बोजाय म्हणे घेणं नाही देणं नाही ऐन टाइम लिहून आड आड बुकी राहिनी म्हणे. सगळ्या बोजाया सैन करा त्या दाखली आगाव होती म्हणे ताई तुम्ही सारखा म्हणे इन काटा मी बरोबर काढसू म्हणे. पुढे ही बसते मग ती बोजाई रडस म्हणे सीता ओ my म्हणे सीताले मी गण चांगलं चांगलं करी खाऊ घालू ना म्हणे माय. आणि आत्या तोंड चाडग्यापणा कराले गणाजी बट्टीना म्हणे माय.
ती भाऊजाई म्हणे ओ माया ऐन टाइमले उनी ना आड आड बुकी राहणे नाही मला आडगा बोल राहते म्हणे इना काटा मीच काढ काढा ना बरोबर. हा म्हणजे आडग बुली बी लेवानं सपाडी बी लेवानं फक्त आई जातले सजस. आपण जर करायला गेलो ना आपण पुढे ना कर्मचारी अख्खा पाडलीच होत. <clears throat> हा.